नमस्कार, Kalapradnya या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. या चॅनलवर मी सण, व्रत, उत्सव याची माहिती सांगते, कविता वाचन करते, गाणी म्हणते आणि वेगवेगळ्या कथा सांगते. बाकी पण बरीच माहिती मी तुम्हाला सांगत असते. तुमची पण आवड अशीच असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करा. आज मी तुम्हाला लक्ष्मीपूजनाची माहिती सांगणार आहे. अश्विन अमावस्येला लक्ष्मीपूजन करतात. हे पूजन संध्याकाळी करतात. झेंडूच्या फुलांच्या माळा दाराला लावतात. अश्विन अमावस्येच्या रात्री लक्ष्मी देवी सर्वत्र संचार करते आणि आपल्या निवासासाठी योग्य स्थान शोधू लागते. जिथे स्वच्छता, सौंदर्य, रसिकता, उद्योगप्रियता असेल तिथे ती आकर्षित होते. तसेच ज्या घरात चारित्र्यवान, कर्तव्यदक्ष, धर्मनिष्ठ, संयमी, सदाचारी, क्षमाशील माणसे राहतात तिथं राहणं तिला आवडतं. चांगल्या मार्गाने मिळवलेल्या पैशाला लक्ष्मी असं म्हणतात. आता लक्ष्मीपूजन कसं करावं? तर पहिल्यांदा पूजेला लागणारं साहित्य: झेंडूची फुलं, साळीच्या लाह्या, बत्तासे, धने, वासाचे तेल, गरम पाणी, पंचामृत. आता पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, मध, तूप एकत्र करायचं. गणपतीच्या पूजेसाठी सुपारी, नैवेद्याला लाडू, करंजी, अनारसे, एखादं फळ, पैसा, विड्याची पानं, तांदूळ, फळं, पेढे, चिरमुरे हे सगळं साहित्य लागतं. झेंडूच्या फुलांची माळ दाराला लावावी. घरी लक्ष्मीपूजन करताना पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ घालून त्यावर पाण्याने भरलेला तांब्या ठेवतात. त्याच्यानंतर मग त्या तांब्यामध्ये पैसा, सुपारी घालायची. तांब्यावर हळदी कुंकाची बोटं ओढायची. तांब्यावर तामण ठेवायचं आणि यथाशक्ती काय असेल ते सोनं, चांदी, मोती, रत्न याचे दागिने त्यावर ठेवतात. काही ठिकाणी तांब्या न ठेवता पाटावर किंवा वाटीत किंवा तांबणात दागिने ठेवतात. जवळ लक्ष्मीची मूर्ती किंवा फोटो ठेवतात. दुसऱ्या बाजूला नाण्याची किंवा नोटांची चवट ठेवतात. त्याला कुबेर म्हणतात. त्याच्या पुढं सुपारीचा गणपती ठेवतात. नेहमीप्रमाणे गणपतीची अगोदर पूजा करतात, मग लक्ष्मीची आणि मग कुबेराची पूजा करतात. मग तांबणातील लक्ष्मीची पूजा करतात. गणपतीची आरती म्हणतात, मग महालक्ष्मीची आरती म्हणतात. अक्षदा म्हणून धने व साळीच्या लाह्या वाहतात. नैवेद्याला चिरमुरे, बत्तासे, पेढे, फळे, फराळातील गोड पदार्थ ठेवतात. लक्ष्मी स्तोत्र म्हणतात आणि प्रसाद वाटतात. फटाके उडवतात. बायकांना हळदी कुंकू देतात. त्या दिवशी पैसा खर्च करत नाहीत, म्हणजे आपली लक्ष्मीसुद्धा दुसऱ्याला द्यायची नाही असं म्हणतात. काही व्यापारी लोक या दिवशी तिजोरीची पूजा करतात. त्याचप्रमाणे व्यापारी लोक लक्ष्मीपूजनाच्या वेळी नवीन वर्षाच्या हिशोबाच्या वह्यांची पण पूजा करतात. तर अशी होती लक्ष्मीपूजनाची माहिती.